राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Kolhapur शहरातील मंगळवार पेठ परिसरात पाणीपुरवठ्याच्या समस्यांवरून नागरिक त्रस्त झालेले आहेत. अपुरा पाणीपुरवठा आणि कमी दाबामुळे महिला वर्गाला पाण्यासाठी अनेकदा त्रास सहन करावा लागतो आहे. या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी नागरिकांनी यापूर्वी रास्ता रोकोसह आंदोलने केले होते. मात्र महापालिकेकडून कोणताही ठोस उपाय न केल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. महिला वर्गाच्या पुढाकारातून परिसरातील अनेकांनी पुन्हा एकदा या प्रश्नावर आवाज उठवला आहे. रश्मी श्रीनिवास साळुंखे, भाजपा चिटणीस, संगीता हुक्केरे, सविता खोराटे, विजया माने, कांचन भांदिग्रे, उज्ज्वला खोराटे, नीता कुलकर्णी, अर्चना बोरगावकर यांनी महापालिकेच्या निष्क्रिय भूमिकेवर संताप व्यक्त केला आहे. काही नागरिकांना पाण्यासाठी टँकरवर अवलंबून राहावं लागत असून हा खर्च त्यांना स्वतःच्या खिशातून करावा लागतो आहे. त्यामुळे नागरिकांचा रोष अधिक वाढलेला असून तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली जाते.
जय श्रीराम. रश्मी श्रीनिवास साळोखे, मिरजकर तिकटी भाग. गेले कित्येक वर्ष मिरजकर तिकटी या भागामध्ये पाण्याची टंचाई आहे आणि सणावार सणावार आलं तर ती जास्तच टंचाई या भागात जाणवते. का जाणवते काय अजूनही त्याचा प्रश्नाचा काय उलगडा आम्हाला झालेला नाही. नागरिकांना अधिकारी येतात, बघतात, जातात. आता प गणपती जाऊन फक्त पंधरा दिवस झालेत. पंधरा दिवसामागं आम्ही मिरजकर तिकटीला भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ अधिकारी महेश महेश जाधव साहेब आणि गायत्री राऊत यांना सोबत घेऊन, अवधूत भाटे पण त्यामध्ये सामील होते, त्यांना बरोबर घेऊन आम्ही इथं मिरजकर तिकटीला आंदोलन केलं होतं. त्यावेळी आमच्या बायका बिना आंघोळीच्या, गणपती घरात आहे आणि बिना आंघोळीच्या रोडवर बायका सगळ्या उभ्या होत्या. चारी बाजूनी रोड अडवला होता. अधिकारी दो अगदी खाऊन पिऊन नाश्ता करून वगैरे दोन तासानं जेवून वगैरे आले, बरोबर दोन तासानं जागेवर आले. पण त्यांनी काय प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर काय आम्हाला दिलेलं नाही. मोटर जळणे, लेवल कमी होणे हे काय आमचा प्रॉब्लेम नाही आहे. जनतेनं तिथं जाऊन उभा राहायचं नाही लेवल करायला. आता ह्यांची लेवल कमी झाली असेल म्हणून ते लेवलचं बोलत आहेत, पण असा प्रश्न उद्भवला आहे की हे आमचे प्रश्न नाहीत. मोटर जळली किंवा पंप जळला हे त्यांनीच बघायचं आहे. तुम्ही जी भरती केलेली आहे महानगरपालिकेत पैसे घेऊन वशिलाबाजी करून, ती आधी ग जी जे ते किडे आहेत त्यांना आधी बाहेर काढा. त्या बिना शिकलेले बिनबुडाचे जे आहेत, शिकलेले न शिकलेले, त्यांना तुम्ही पैशावर घेऊन महानगरपालिकेत आणून ठेवले, त्यांच्या खुर्च्या रिकामा करा. असं आम्हाला प्रशासनाने निवेदन द्यायचं आहे की तिथं जाणता आणि ज्याला खरोखर ह्या भा ह्या पा वॉटर सप्लायबद्दल काय माहिती आहे अशा माणसाला त्या खुर्चीत बसवा, अशी आमची अपेक्षा आहे. आणि आता आम्ही असं ठरवलेलं आहे, महालक्ष्मी मंदिरातनं जी पालखी आता नगर प्रदक्षिणासाठी बाहेर पडणार आहे त्या पालखीच्या वेळीच आम्ही आई जगदंबेला एक साकाडं घालणार आहे. विकतचं पाणी एक घागरभर आणून, दोन घागरी पाणी आणून एक आईच्या पायाशी पाणी घालणार आणि एक वॉटर सप्लायच्या अधिकाऱ्यांना तिथं पाणी त्यांच्या पायावर पाणी घालणार. आणि तरी म्हणजे एवढं सगळं करून तरी पाण्याचा प्रश्न मिटतोय का नाही हे आता आई जगदंबेच्या समोर वॉटर सप्लायचे अधिकारी आम्हाला सांगू देत.